नमस्कार, आशा कुकिंगमध्ये स्वागत आहे. मी इथं पाव किलो उसळ घेतला आहे स्वच्छ धुवून. मी मिसळ बनवणार आहे, कोल्हापुरी मिसळ. गॅसवरती पातेलं ठेवलं आहे गरम करण्यासाठी. यात याच्यात आपल्याला थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल आपल्याला सगळीकडे पसरवायचं आहे. उसळ टाकून घ्यायचं आहे छान तेलामध्ये. तेलामध्ये टाकलं आहे, त्याला छान असं परतून घ्यायचं आहे मिनिटभर. यातच आपल्याला थोडीशी हळद टाकायचं आहे आणि थोडं मीठ टाकायचं आहे. यातच आपल्याला थोडं हळद टाकून घ्यायचं आहे. छान असं मिनिटभर परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं छान असं परतून घ्यायचं आहे मिनिटभर. यातच आपल्याला मिसळचं पाणी जेवढं किती लागायचं आहे तेवढं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. गरम पाणी घातलं आहे. एक उकळी येऊ द्यायचं आहे मटकीला, जास्त टाईम लागत नाही शिजायला. मटकी पटकन शिजते एका उकळीमध्ये. त्यावर आपल्याला ताट झाकून घ्यायचं आहे. मी दोन पळ्या तेल टाकलं आहे कढईमध्ये. कढई छान गरम झाली आहे, तेल पण गरम झालं आहे. यातच आपल्याला जिरे मोहरी टाकायचं आहे. जिरे तडतडले की यातच आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा टाकायचा आहे. छान असं परतून घ्यायचं आहे कांद्याला पण एक दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. एक मिनिट बरंच चालतंय. अशा पद्धतीनं मिसळ केलं ना खूपच चांगलं होतंय मिसळ. थोडंसं हिंग टाकायचं आहे, आपल्याला अन्नपचन पण चांगलं होतंय आणि मिसळाला पण चव येते एकदम मस्त. थोडीशी हळद टाकून घेऊया. मगाशी थोडं टाकलं आहे मिसळमध्ये, मटकीमध्ये. छान असं परतून घेऊया याला पण मिनिटभर. यातच आपल्याला बारीक केलेलं टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. याला पण मिनिट दोन तीन मिनिट परतून घ्यायचं आहे छान असं.
यातच आपल्याला अद्रक आणि लसूणचं पेस्ट टाकायचं आहे. मी घरीच बनवलं आहे. एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे याला पण तेलामध्ये छान असं. यातच आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे बारीक चिरलेली. थोडंसं परतून घ्यायचं आहे याला पण. यातच आपल्याला मिसळ मसाला टाकायचा आहे दोन चमचे. छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस फास्ट केला होता, आता स्लो करायचा आहे आपल्याला. यात मी मिसळ मसाला टाकलाच आहे. आता ह्याच्यात गरम मसाले वगैरे काय टाकायचे नाही. यात तिखटानुसार आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं हे पण. छान असं तेल सुटलं आहे. यातच आपल्याला उकळलेली मटकी टाकून घ्यायचं आहे. मी जास्त शिजवले नव्हते. एकदम असं घट्ट झाली आहे मिसळ. आपण जास्त पण पाणी टाकू शकता, मी एवढंच टाकलं आहे पाणी. एकदम छान असं कलर आला आहे मिसळला, एकदम मस्त झाली आहे. यातच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी मगाशी थोडं टाकलं होतं मीठ, थोडंसं टाकून घेणार आहे. एकदम मस्त झाले आहे. कलर तर खूपच छान आला आहे. कोल्हापुरी मिसळ एकदम मस्त बनला आहे. यावर आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे बारीक करून घेतलेली. एक सात आठ मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे याला. मस्त झाला आहे कलर फिलर, घट्ट पण झाला आहे एकदम. त्याच्यात पाणी पण आणखीन वाढवलं तरी बी बसते. मी थोडंच केलं आहे, लागल त्याप्रमाणे. छान असं शिजलं आहे. असं ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. बघताच पाण्या तोंडाला पाणी सुटत आहे. एकदम मस्त झालं आहे आपलं मिसळ. यावरती आपण कांदा टाकून घेऊया. यावर थोडी कोथिंबीर टाकून घेऊया.
फरसण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. एक लिंबू ठेवायचा आहे अर्धा भाग, खाताना पिळून खायचा आहे वरी मिसळवर. आणि दोन पाव. एकदम मस्त झाला आहे मिसळ भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.